शिवसेनेचा उद्या सोलापुरात मेळावा. सोलापूर, दिनांक 18. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात शिवसेनेचा मेळावा आणि भगवा सप्ताह सुरुवात कार्यक्रम होत आहे. आज पत्रकार परिषदेत संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी ही माहिती दिली. यानिमित्त होत असलेल्या भगवा सप्ताहात शाखा पुनर्रचना कार्यक्रम, नवीन मतदार नोंदणी, रक्तदान शिबिर, बूथ प्रमुख नेमणुका, शाखा पदाधिकारी नेमणुका, शिवसेना सदस्य नोंदणी, आरोग्य शिबिर असे कार्यक्रम होणार आहेत. यासाठी हे उपस्थित राहणार आहेत. आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी प्रताप चव्हाण, पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर, महेश धाराशिवकर, बाळासाहेब गायकवाड, अमर पाटील, अस्मिता गायकवाड आदी उपस्थित होते.
सप्ताह आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक सज्ज झालेले आहेत आणि जे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चालू आहे, जी 2 वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्याला मात देऊन उद्धवजी ठाकरेंचं हात बळकट करण्यासाठी सगळे शिवसैनिक आता लोकसभेमध्ये आपण पाहिलं असेल की ते सज्ज झालेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणूक आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल अशी मला खात्री आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे चित्र होतं गेल्या 10 वर्षापूर्वी, ते चित्र पुन्हा एकदा या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळे नागरिक रहिवासी बघतील असं वातावरण तयार झालेलं आहे. सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आणि आता सध्या उपनेते आहेत अस्मिता गायकवाड, त्यांचे दौरे आणि त्यांचंही कामकाज चालू आहे. सातत्याने कार्यक्रमाची रेलचेल या सोलापूरमध्ये पाहायला मिळते. मला विश्वास आहे त्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद या सोलापूरमधून आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि उद्धव साहेबांना एक चांगली भेट सोलापूर रहिवासी, सोलापूरचे नागरिक, मतदार देतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद. आजच्या या पत्रकार परिषदेस सर्व पत्रकार बांधवांची मी स्वागत करतो आणि पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांचं निधन झालं मला समजलं. त्यांच्या मी मनापासून आमच्या शिवसेनेच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ज्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आमचे उपनेत्या अस्मिताताई गायकवाड उपस्थित आहेत, लोकसभा प्रमुख पुरुषोत्तमजी बर्डे साहेब इथे आहेत,
पत्रकार परिषद चालू आहे
जिल्हा प्रमुख अजय दासरी, गणेश मानकर, अमर पाटील, त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख प्रताप, त्याचप्रमाणे वानकर, सोलापूर शहर महानगर प्रमुख विष्णू भारमपुरे आणि कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. या आजच्या येण्याचं, या पत्रकार परिषदेचं नियोजन एवढ्यासाठीच आहे की उद्या संपूर्ण दिवस शिवसेना नेते, माजी खासदार, शिवसेनेचे सचिव सन्माननीय विनायक राऊतजी साहेबांचा हा राजकीय दौरा या दक्षिण आणि मध्यच्या याच्यासाठी भेटीसाठी येत आहेत पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या आणि संपूर्ण आढावा घेऊन पदाधिकाऱ्यांना संध्याकाळी ते मार्गदर्शन करणार आहेत हुतात्मा स्मारक मंदिरवर. सकाळी त्यांचा दौरा सुरू होईल आणि संध्याकाळी 5 वाजता अजय दासरी आहेत त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे. आणि जे आपल्या उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेना पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम या मध्य आणि उत्तरच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले. त्या भगव्या सप्ताहाचा शुभारंभ विनायकजी राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या दरम्यान अनेक कार्यक्रमामध्ये मतदार नोंदणी असणार आहे. शिवसेना सदस्य नोंदणी जी 2 वर्षासाठी असते त्याचा शुभारंभ होईल. गेल्या वेळेला 2 वर्षापूर्वी जेव्हा सदस्य नोंदणी झाली होती त्यावेळेला अतिशय चांगला प्रतिसाद या दोन्ही विधानसभा मतदारसंघामधून मिळालेला होता आणि या वेळेला सुद्धा अतिशय चांगला असा प्रतिसाद सदस्य नोंदणीसाठी मिळेल.
माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचा 27 जुलैला जन्मदिवस, वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस म्हणजे शिवसैनिकांची एक पर्वणीच असते. या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भगव्या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. शिवसेना संपर्क मोहिमेच्या माध्यमातून भगव्या सप्ताहाचं नियोजन झालं आणि 26 पासून 20 जुलै ते 26 जुलै भगवा सप्ताह आयोजित केलेला आहे आणि 27 जुलैला त्यांच्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण शहरातील सर्व प्रभागामधील विविध मंदिरांमध्ये त्यांच्यासाठी महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. शिवसैनिकांकडून वेगवेगळे कार्यक्रम आहेत. त्यानिमित्तानं शिवसेनेचे नेते सचिव सन्मान्य श्री विनायक राऊत साहेबांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. ते उद्या येत आहेत सकाळी.
या कार्यक्रमाचा शुभारंभ, भगव्या सप्ताहाचा शुभारंभ, मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शन आणि त्याचप्रमाणे शेजारील धाराशिव जिल्ह्यातील शिवसेनेचे महाआघाडीचे खासदार निंबाळकर, ओमराजे दादा निंबाळकर यांचा सुद्धा सत्कार शिवसेनेच्या वतीनं या मंचावर आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी या पत्रकार परिषदेतून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, जास्तीत जास्त या कार्यक्रमाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मदत करावा आणि हे जे निमंत्रण पत्रिका सुद्धा आपल्याला दिलेलं आहे, या समारंभाला तुम्ही उपस्थित राहावं. संध्याकाळी 5 वाजता माझं एक संपर्क कार्यालय उद्घाटन त्यांच्या हस्ते होतोय आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी 5:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथील मेळाव्यामध्ये ते मार्गदर्शन करतील. भगवा सप्ताहाचा शुभारंभ शिवसेनेच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांनी जिल्हा प्रमुखांची जी बैठक घेतली मागील महिन्यामध्ये, त्या बैठकीमध्ये त्यांनी एक आदेश दिला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान सुरू करा आणि त्या निमित्तानं 2024 ते 2026 या 2 वर्षासाठी प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्याची सुरुवात सुद्धा याच कार्यक्रमामध्ये होतोय. आणि वेगवेगळे अनेक कार्यक्रम आहेत या माध्यमातून तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे प्रेस नोटच्या माध्यमातून याची माहिती द्यावी. आणि खास करून सोलापूर जिल्ह्याला आमचे कार्यसम्राट नगरसेवक मुंबईमध्ये अतिशय जोमानं त्यांच्या विभागामध्ये ते नगरसेवक म्हणून काम केलेले आहेत. असे संपर्क प्रमुख आम्हाला लाभल्यानंतर या सोलापूर शहरामध्ये अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. शिवसेना वाढवण्यासाठी विविध कामाच्या माध्यमातून, विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही सतत सगळे पदाधिकारी सर्व प्रयत्नशील आहोत आणि त्याला त्यांचं एक चांगलं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे. संपर्क प्रमुखांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर शहराच्या या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही शेवटच्या बूथपर्यंत पोहोचवून सगळे बूथ प्रमुख, BLA आणि बूथ कमिट्यांची नेमणुका झालेली आहे. आम्ही आता निवडणुकीला सज्ज आहोत हे आम्ही तुम्हाला सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की कोकीळ साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसैनिक आणि पदाधिकारी निवडणुकीला तोंड देण्यासाठी तयार आहेत. आणि आगामी महानगरपालिका, त्या महानगरपालिकेवर, इंद्रभवनच्या या महापालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हा भगवा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सर्व तयार आहोत. याच माध्यमातून सर्व प्रत्येक प्रभागात जाऊन त्या ठिकाणी जे जुने शाखा आहेत त्यांचं नूतनीकरण आणि जिथं शाखा नाही तिथं शाखांची निर्मिती अशा पद्धतीनं आणि सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून बूथची बांधणी आम्ही या.